Samachar Ab Tak, सत्य का साहस।
कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत मागील कित्येक महिन्यांपासून अवैध रेतीची चोरटी वाहतूक बिनधास्तपणे मोठ्या प्रमाणात सुरू आहे. कन्हान पोलीस आणि महसूल विभागाद्वारे कारवाई होत नसल्यानं प्रशासनाच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. रविवारी 14 एप्रिल दुपारच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड हे सहकाऱ्यांसोबत परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की मौजा जबलपूर नागपूर हायवे रोडवर टेकाडी पुलाखाली ट्रकच्या सहाय्याने अवैधरित्या रेतीची वाहतूक होत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी जाऊन 10 चक्का टिप्पर ट्रक क्रमांक MH 31 FC 6000 हा आमडी फाट्याकडून कन्हान मार्ग नागपूरकडे जाताना दिसला. त्यास टेकाडी पुलाखाली थांबवून वाहनाची पाहणी केली असता टिप्पर ट्रकमध्ये रेती मिळून आली. 10 चक्का टिप्पर ट्रक चालक आरोपी सागर चेतन मासूरकर वय 29 वर्ष, रोशन अशोक वर्मा वय 21 वर्ष, दोन्ही राहणार कोराडी यांनी आपल्या ताब्यातील ट्रकमध्ये विनापरवाना रेतीची चोरटी वाहतूक करीत असताना मिळून आल्यानं पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून एकूण 4 ब्रास रेती किंमत 16,000 रुपये आणि 10 चक्का टिप्पर ट्रक क्रमांक MH 31 FC 6000 किंमत 30 लाख रुपये असा एकूण 30,16,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. कन्हान पोलिसांनी पोलीस शिपाई धनराज सुखदेव चौरपगार यांच्या तक्रारीवरून 3 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी सागर मासूरकर व रोशन वर्मा यांना अटक करण्यात आली असून ट्रक मालक अशोक नगरारे यांचा शोध कन्हान पोलीस करीत आहेत. सदरची कार्यवाही नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक हर्ष ए पोद्दार, अपर पोलीस अधीक्षक रमेश धुमाळ, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर संतोष गायकवाड यांच्या मार्गदर्शनात चालक मारबते, पोलीस शिपाई धनराज सुखदेव चौरपगार यांनी ही कारवाई यशस्वीरित्या पार पाडली आहे. Samachar Ab Tak न्यूज करिता ऋषभ बावनकर, कन्हान.